हे बघा, आम्ही सकाळ सकाळ चाललेलो आहे आता. ह्या ताई आहेत, पण तामिळनाडूमध्ये आलेलो आहे आम्ही. तर मस्त ह्यांची मोगऱ्याची बाग आहे आणि आम्ही आता मोगरा त्यांच्या इथे काढतायत बघा, आपण ते बघायला जातोय. तर फार सुंदर असं सकाळ सकाळ चाललंय, मस्त म्हणजे सकाळ चाललेली आहे छानच.
ஜாஸ்மின் செடி.
हां, हे जास्मिन आहे ना? आणि हे जास्मिन म्हणजे हे मोगऱ्याचे फुल झाडं आहेत. हे बघा, छोटे छोटे रोपं आहेत. आणि आता आपण हे बघा, हे अशी मोगऱ्याचे यांच्याकडे तामिळनाडूला भरपूर आहेत आणि ते पण ओरिजिनल आहेत. फार सुगंध येतोय. मग इथे आले तर आतमध्ये हे बघा, छोटे छोटे रोपं आहेत. आपली परिमा म्हणजे मावशी आहे, त्यांच्याकडे हे आता त्या फुलं वेचत आहेत खूप छान पद्धतीने. आणि हे बघा, ये कौन सा है? ये फूल कौन सा है?
நேமா?
नेम, हाँ.
பிச்சி.
अ?
பிச்சி.
पिच्ची, अच्छा. अभी हम लोग में क्या बोलते हैं पिच्ची को मालूम नहीं.
ஜாதி மல்லி சொல்லுவாங்க.
इंग्लिश में क्या बोलते हैं इसको, पिच्ची?
ஜாதி மல்லிம்பாங்க, தெரியல.
ये इसको स्मेल है इसको.
பிச்சி தான்.
इसको भी स्मेल है.
ஸ்மெல் இருக்கும்.
हाँ, ये ओरिजिनल है ये.
ஆ.
उधर उधर में हम लोग देखा, वो नहीं, स्मेल नहीं था. डुप्लीकेट वो अलग ये इसको स्मेल है. इथे मी शेती बघू शकतो अशी. हे बघा, मस्त सकाळ सकाळ फुलं काढण्याचे काम चालले त्यांची. खूप मेहनत आहे.
ஃபஸ்ட்டு எடுக்கலையா?
खूप मेहनत आहे, खूप कष्ट आहेत. सकाळ सकाळ, ते पण मला वाटतं 6 वाजले असेल आता. 6 ते, हा, 6 वाजले असेल. मी घड्याळ सुद्धा बघितलं नाही, तरी सुद्धा सांगते तुम्हाला. सव्वा म्हणजे 6:20 झालेले आहेत आता, म्हणजे 6:17, म्हणजे 6:20 झालेत आता. आणि एवढ्या सकाळ सकाळ हे लोक बघा, त्यांची ही पूर्ण अशी ही शेती आहे. म्हणजे काही जागेवर त्यांनी फुलं लावलेली आहेत आणि हा पूर्ण परिसर बघू शकता, फार सुंदर आहे. हा पूर्ण जागा त्यांचा आहे. आज गेस्ट म्हणून मी त्यांच्या घरी आले, पण मला खूप छान पद्धतीने त्यांनी रिस्पॉन्स दिला. हा पूर्ण त्यांचंच हे सगळं आहे. हा एवढा परिसर जागेचं फार सुंदर असं हे. मी हा सकाळ सकाळ हे जे फुलं काढण्याचे काम चालले, तुम्ही बघू शकता इथे. हे बघा, हे छोटे छोटे आहेत ना, कळ्या वगैरे आहेत आणि हे सकाळचेच काढायचं आहे असे ते सांगतायत. हे बघा, आणि ही आमच्या परिमा आहे. <laughs> या माझ्या आईसारख्या दिसत आहेत.
हे बघा, त्यांचं कामं चाललेत हे काढायचे, तुम्ही बघू शकता. आणि हे असं याच्यात ठेवलं जातं ह्याच्यामध्ये, है ना. हे बघा, ह्याच्यात हे काढले जातात. हा हा, हे असं काढले जातात. एक साडी आहे, त्यांच्या साडीमध्ये असे हे काढले जातात. छानच कळ्या भरपूर आहेत, भरपूर कळ्या आहेत. आणि सकाळी 6लाच काढायचं, नंतर ऊन वगैरे पण असेल. तर नक्की Chitra's Food & journeyला लाईक करा, शेअर करा. आज खऱ्या अर्थाने जर्नी आपली सुरू आहे, कारण तामिळनाडूमध्ये फार सुंदर. मी माझ्या मैत्रिणीबरोबर आले होते त्यांच्या गावी आणि मला एवढं सुंदर एवढं सुंदर असं इथे मला व्हिडिओ भेटलेले आहेत हे आपल्याला. कारण हे फुलं काढताना आपल्याला हे बघा तुम्ही ह्या वेली बघू शकता, ह्याचे म्हणजे वेल नाही, हे झाड आहे, तर ह्याच्या कळ्या तुम्ही बघू शकता, भरपूर कळ्या आलेल्या आहेत. हे बघा, ह्या भरपूर कळ्या आलेल्या आहेत इथे आणि खूप छान पद्धतीने हे करतायत ते. हे पूर्णपणे इकडचा जो हा परिसर जो आहे, हा पूर्ण जो परिसर आहे, हा पूर्ण परिसर आहे, तिथे पूर्ण फुलांची झाडं आहेत आतमध्ये पूर्ण असा सुगंध खूप आहे. चमेली म्हणतात की काय आपल्यामध्ये या फुलांना, मी नंतर सांगते तुम्हाला. आणि तुम्ही कमेंट्समध्ये सांगा की ह्या फुलांना काय बोलतात, कारण मोगरा जर असता तर त्याचे हे आणि हे बघा चमेली फुललेले पण आहेत, पण हे बघा इथे हे असे फुललेले पण सुद्धा चमेली आणि खूप फार सुगंध आहे ह्याला असा. तर खूप छान पद्धतीने हे बघा, फार सुंदर असे. मी डायरेक्ट आपली आलेली आहे आतमध्ये आणि म्हटलं बघूया काय करतात. तर सकाळ सकाळ त्यांचे चहाचा कप घेतला. 6, 6:30ला मला चहा 6लाच चहा भेटला. आणि मी म्हटलं तिकडे काय करतात, तर बोलले फुलं हे करतात वरती. आता पक्ष्यांचे किती सकाळ सकाळ बघा पक्षी का दिसे ना. यांच्याकडे तामिळनाडूला भरपूर आहेत आणि ते पण ओरिजिनल आहेत. फार सुगंध येतोय. मग इथे आले तर आतमध्ये हे बघा छोटे छोटे रोपं आहेत. आपली परिमा म्हणजे मावशी आहे, त्यांच्याकडे हे आता त्या फुलं वेचत आहेत खूप छान पद्धतीने. आणि हे बघा, ये कौन सा है, ये फूल कौन सा है?
நேமா?
नेम, हाँ.
பிச்சி. பிச்சி.
पिच्ची. अच्छा, अभी हम लोग में क्या बोलते हैं पिच्ची को मालूम नहीं.
ஜாதி மல்லி சொல்லுவாங்க.
इंग्लिश में क्या बोलते हैं इसको? पिच्ची.
ஜாதி மல்லிம்பாங்க, தெரியல.
ये इसको स्मेल है इसको.
பிச்சி தான்.
इसको भी स्मेल है.
ஸ்மெல் இருக்கும்.
हाँ, ये ओरिजिनल है ये.
हाँ.
उधर उधर में हम लोग देखा, वो नहीं, स्मेल नहीं था. डुप्लीकेट वो अलग ये इसको स्मेल है. इथे मी शेती बघू शकता अशी. हे बघा, मस्त सकाळ सकाळ फुलं काढण्याचे काम चालले त्यांचे. खूप मेहनत आहे,
என்ன வேணுமா ஃபஸ்ட்டு எடுக்கலையா?
खूप मेहनत आहे,
எடுக்கலையா?
खूप कष्ट आहेत. सकाळ सकाळ, ते पण मला वाटतं 6 वाजले असेल आता, 6 ते हा 6 वाजले असेल. मी घड्याळ सुद्धा बघितलं नाही, तरी सुद्धा सांगते तुम्हाला. सव्वा म्हणजे 6:20 झालेले आहेत आता, म्हणजे 6:17, म्हणजे 6:20 झालेत आता. आणि एवढ्या सकाळ सकाळ हे लोक बघा, त्यांची ही पूर्ण अशी ही शेती आहे. म्हणजे काही जागेवर त्यांनी फुलं लावलेली आहेत आणि हा पूर्ण परिसर बघू शकता, फार सुंदर आहे. हा पूर्ण जागा त्यांचा आहे. आज गेस्ट म्हणून मी त्यांच्या घरी आले, पण मला खूप छान पद्धतीने त्यांनी रिस्पॉन्स दिला. हा पूर्ण त्यांचंच हे सगळं आहे. हा एवढा परिसर जागेचं फार सुंदर असं हे. मी हा सकाळ सकाळ हे जे फुलं काढण्याचे काम चालले, तुम्ही बघू शकता इथे. हे बघा, हे छोटे छोटे आहेत ना, कळ्या वगैरे आहेत आणि हे सकाळचेच काढायचं आहे असे ते सांगतायत. हे बघा, आणि ही आमच्या परिमा आहे. <laughs> ह्या माझ्या आईसारख्या दिसत आहेत. हे बघा, त्यांचं कामं चाललेत हे काढायचे, तुम्ही बघू शकता. आणि हे असं याच्यात ठेवलं जातं ह्याच्यामध्ये, है ना. हे बघा, ह्याच्यात हे काढले जातात. हा हा, हे असं काढले जातात. एक साडी आहे, त्यांच्या साडीमध्ये असे हे काढले जातात. छानच कळ्या भरपूर आहेत, भरपूर कळ्या आहेत. आणि सकाळी 6लाच काढायचं, नंतर ऊन वगैरे पण असेल. तर नक्की Chitra's Food & journeyला लाईक करा, शेअर करा. आज खऱ्या अर्थाने जर्नी सुंदर, एवढं सुंदर असं इथे मला व्हिडिओ भेटलेले आहेत हे आपल्याला. कारण हे फुलं काढताना आपल्याला हे बघा तुम्ही ह्या वेली बघू शकता, ह्याचे म्हणजे वेल नाही, हे झाड आहे, तर ह्याच्या कळ्या तुम्ही बघू शकता, भरपूर कळ्या आलेल्या आहेत. हे बघा, ह्या भरपूर कळ्या आलेल्या आहेत इथे आणि खूप छान पद्धतीने हे करतायत ते. हे पूर्णपणे इकडचा जो हा परिसर जो आहे, हा पूर्ण जो परिसर आहे, हा पूर्ण परिसर आहे, तिथे पूर्ण फुलांची झाडं आहेत आतमध्ये पूर्ण असं.
सुगंध खूप आहे. चमेली म्हणतात की काय आपल्यामध्ये या फुलांना, मी नंतर सांगते तुम्हाला. आणि तुम्ही कमेंट्समध्ये सांगा की ह्या फुलांना काय बोलतात, कारण मोगरा जर असता तर त्याचे हे. आणि हे बघा, चमेली फुललेले पण आहेत, पण हे बघा इथे हे असे फुललेले पण सुद्धा चमेली आणि खूप फार सुगंध आहे ह्याला असा. तर खूप छान पद्धतीने हे बघा, फार सुंदर असे. मी डायरेक्ट आपली आलेली आहे आतमध्ये आणि म्हटलं बघूया काय करतात. तर सकाळ सकाळ त्यांचे चहाचा कप घेतला. 6, 6:30ला मला चहा 6लाच चहा भेटला. आणि मी म्हटलं तिकडे काय करतात, त्या बोलले फुलं हे करतात वरती. आता पक्ष्यांचे किती सकाळ सकाळ बघा. पक्षी का दिसे ना. आणि हा मॉर्निंग ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्समध्ये मला सांगा. आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food & journeyला. हा जरा हा आपला प्रवासाचा व्हिडिओ आहे. ही परिमा, ही आपली पेरिमा बोलतात ह्यांच्यामध्ये मावशीला, म्हणजे मोठी मावशी असेल तर पेरिमा आहे. त्या पेरिमा आपल्या सकाळ सकाळ बघा एवढं कष्ट असतात फुलं पण. आणि यांचे मंथली इन्कम फुलांमध्ये एक हा एक साईट असं त्यांचं परिसरमध्ये हे लावलेलं आहे. तर भरपूर परिसर म्हटलं तर केवढा मोठा परिसर आहे हा बघा. शेती वेगळी आहे ह्यांची. आणि हे घर फार सुंदर आहे तिकडचे सगळे वातावरण तर खूप सुंदर. थोड्या वेळाने ऊन भरपूर येईल म्हणून हे सकाळ सकाळ मला असं वाटतं सकाळचंच हे सगळं करतात. आणि विकले जातात ह्यांची फुलं, ही मार्केटला जातात. स्वतः व्यापारी येतात आणि घेऊन जातात. हे फार सुंदर आहे आणि एवढे सुगंधी सकाळ सकाळ. मी काही त्यांना विचारत नाही कारण त्यांच्या कामामध्ये डिस्टर्ब नको. फार सुंदरपणे मेहनत आहे बघा, एक एक कळीसुद्धा त्यांना काढायची असते. भरपूर फुलं आहेत इथे. हे बघा. आणि हा व्हिडिओ मी काही एडिट वगैरे करणार नाही, डायरेक्ट हे करणार, अपलोड करणार. कारण इकडे थोडंसं प्रॉब्लेम म्हणजे असं मी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जाते ना, त्याच्यामुळे मोबाईल पण चार्जिंग करायला मिळाला नाही आहे मला जास्त. जसा वेळ मिळेल तसं मी करत असते. सोय छान आहे इथे. आणि प्राण्यांचं पण सकाळ सकाळ बघा, 6लाच सगळं काय खायला वगैरे त्यांच्यासाठी. इथे गायी आहेत त्यांच्या. आणि हे सुख म्हणजे गावाकडेच, मग ते महाराष्ट्रातलं असू दे किंवा इतर कुठल्या ठिकाणाचं गाव असू दे, पण हे तामिळनाडूमधलं मी हे तुम्हाला दाखवते. आहेत माझ्या आईसारख्या दिसत आहेत, तर मला खूप आठवण येते. या मावशी फार सुंदर आहे. भाषा असं नाही समजत, पण जे प्रेम त्यांनी दिलेलं आहे, पाहुणचार जो फार सुंदर दिला आहे, असे सख्ख्या नात्यांमध्ये सुद्धा आपल्याला मिळत नाही आहे. तर एवढं प्रेम दिले. आज मला वाटतं मी आज 8 दिवस झालेले आहेत मी तामिळनाडूला येऊन, आणि प्रवासातला तो वेळ गेलेला आहे खूप छान पद्धतीने. फार सुंदर आहे ते, फार सुंदर आहे. तुम्ही बघू शकताय बा, कोकिळाचा आवाज येतोय. शांत, खूप शांत. आणि हा जर परिसरमध्ये हे फुलांचं त्यांची छोटीशी बाग आहे. पुढे काय आहे माहीत नाही आहे. पुढे सुद्धा तिथे हे सकाळचे हे हे असं मगाशी तुम्ही बघितले असेल, ते ताई माझ्याबरोबर होते, त्या टीचर आहेत कॉलेजमध्ये. तर फक्त शेतातलीच कामं असे नाही आहेत, तर सगळं ह्यांना म्हणजे आराम हा प्रकारच नाही आहे मला वाटतं. मी पाहिलं ह्यांचं परिसरमध्ये एवढे कष्ट आहे ना, एवढं कष्ट आहे, खूप मेहनत आहे, खूप मेहनत आहे. जॉब सांभाळून एवढं सांभाळणं खायचं काम नाही आहे, आपल्यासारख्यांचं काम नाही आहे हे. आता सकाळचे ते कॉलेज, आज आता सुट्टी आहे म्हणून जूनपासून शाळा चालू होईल इकडे. आणि कॉलेज पण आहे, ते कॉलेजला त्या आहेत, शिक्षिका आहेत, पण त्यांची राहणी पाहिली तर तुम्हाला वाटणार नाही, एवढी साधी आहे. आणि अशा ठिकाणी यायचं आणि एवढं सगळं करायचं, खायचं काम नाही आहे हे सगळं. पूर्ण परिसराची देखभाल करावी लागते. परत पक्षी आहेत, प्राणी आहेत, सगळं त्यांना सांभाळायला लागतं हे. आणि मला इथे येऊन फार आनंद झालेला आहे. थोडा साऊंडमध्ये थोडं हे होईल, कारण मी डायरेक्ट सकाळ सकाळ इकडे आलेले आहे.
तर हा Chitra's Food & journey, तर हा तुम्हाला प्रवास कसा वाटला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि तामिळनाडूला भरभरून प्रेम द्या, कारण फार सुंदर आहे, लोक फार छान आहेत. आणि विशेष म्हणजे इथे प्रवास आहे ना महिलांसाठी फ्री आहे, गव्हर्नमेंटने केलेला. तर मला काल वाटलं एवढा लांब आम्ही आलेलो आहे तर कसा काय प्रवास, तर तिकीट दिले आम्हाला आणि त्या तिकीटमधून त्यांनी मी म्हटलं पैसे, ते बोलले इथे तामिळनाडूमध्ये फ्री आहे. अरे वा म्हटलं, फार सुंदर गव्हर्नमेंट आहे हे. म्हणजे असं असायलाच हवं. आणि खूप सवलती भरपूर आहेत, मी आता सांगणार नाही आहे, पण मला आवडलं हे, कारण भरपूर सवलत द्यायला लागलेत आता तामिळनाडूमध्ये. पूर्वीपासून आहे, पण आता स्वतः मी पाहिलं ना तेव्हा मग की प्रवास पाहिला, 1 रुपयाची तिकीट नाही आहे. आम्ही तिघंजणं आलेलो आहे इथे प्रवासात, पण एकही पैशाचा मला जास्त खर्च नाही आला. फक्त ट्रेनचा प्रवास आपला जो काय आहे तो फार सुंदर असं हे झालेलं आहे इथे. हे बघा, हे फुलं बघा, केवढी मेहनत आहे हो, एवढं थोडं थोडं करून पूर्ण हे करायचं आहे त्यांना, खूप मेहनत आहे. कष्ट बहुत है अम्मा, बहुत कष्ट है ना, बहुत कष्ट. सब आप लोग ये उम्र में काम करते, हम लोग तो इतना
9 மணி ஆயிரும், 9 மணி ஆயிரும்.
मला तर कळलेलं नाही आहे. हा ना.
அவ வருவா.
अच्छा.
பேத்தியா வருவா, பேத்தியா.
हां हां हां.
துர்கா மாவா வருவா.
अच्छा. ह्यांनी काय सांगितलं, मी हा हा केलं, पण मला काही कळलं नाही आहे. तरी मी माझ्यासोबत ज्या आलेल्या ताई आहेत, म्हणजे माझी बेस्ट फ्रेंड आहे. बोलतात ना, साधी राहणे उच्च विचारसरणी असं आपण म्हणतो, तशाच माझ्या फ्रेंड सर्कल आहेत. मला फार आवडलं. आणि साधे प्रेम देणं म्हणजे हे कुठेच मिळणार नाही या मैत्रीण ह्याच्यामध्ये. आणि मला आवर्जून त्यांनी आणलं की मला बोलले 15 दिवस आपण इथे फिरणार आहे. थोडंसं सवय नसल्यामुळे आपल्याला असं होतं, पण जेव्हा असं शेतामध्ये कुठे आपण पाहिलं, शेतामध्ये कुठे पाहिलं तर असं वाटतं ना की हा प्रवास संपू नये. खरंच सुंदर आहे हा, खूप छान आहे, आवडलं मला हे सगळं. आणि त्यांचा प्रवास फार छान आहे, खूप सुंदर असे ह्या लोकांनी हे केलेले. आता मी घरी निघते, समोरच घर आहे ह्यांचं आणि मी घरच विसरलेले, पण समोरच आहे. खूप छान आहे. हा असा परिसर कोणाला नाही आवडणार आहे. केस नाही विंचरली काय ना, सकाळ उठून अशी झाले मी. आणि खरं सांगते, मला म्हणजे फॅमिलीमधल्या आणि ह्याच्यामध्ये फरक काय वाटलं की जे प्रेम मिळालं ना ते वेगळंच प्रेम मिळालं. आणि असे लोक जरा थोडेसे वेगळ्या ठिकाणी आपण जातो तर खूप छान असं मला आवडलं हे. आता तुम्ही फूट समोर बघू शकता, काय सुंदर वातावरण बघा, हे गाई वगैरे आहेत.
मी घाबरते थोडीशी गाईला, ती बघते माझ्याकडे. थांब राणी बाबा, मी तुला काही नाही करत, छोटासा तुझा फोटो घेते. फार घाबरते मी गाईंना, पण तशा काय करणार, असं बोलतो आपण, समजा उठून जंप केली तर. चला बाबा. हां, आणि आहे ना त्या साईडला आहे ना, हे बघा, ह्या दोन गाई आहेत. मला वाटतं हे याचं वासरू आहे की काय. हे बघा, छोटेसे दिसतात. तिकडे तिकडे दोन कलरचे सेम आहेत, इथे सेम आहे. तर आपण थोडं लक्ष देऊया. इथे सुद्धा आहे ना, फार सुंदर अशा प्रिंट, म्हणजे असं ना जर्सी गायासारख्या दिसतात मला साधारण. जर्सी नाही आहे. हे बघा, मला माहीत नाही बाब, भीती वाटते. आणि हे हां, असं सेम एक बाळ तिकडे आहे. हे वासरू आहे का मोठं बाळ आहे? मोठी गाई आहे ही पण. आणि हे बकरी आहेत. हे बघ, मस्त चट्टे चट्टे असे गोल गोल चट्टे आहेत, व्हाईट आणि ब्राऊन कलरचे. थोडा चेहरा बघूया आपण कसा दिसतो त्याचा. तर हे बघा, हे बघा, ह्या गाई आहेत. आणि हे, सॉरी, गाई नाही आहे, बकरी आहे. मी चुकून बोलले. ही बकरी छोटीशी नाही, नाही नाही, अरे ही पण गाईच आहे वाटतं, वासरू आहे वाटतं गाईचं. मला काही कळे ना, बकरी आहे की वासरू आहे. बघा, हा मुंबईमध्ये <laughs> राहण्याचा परिणाम आहे. बकरीच आहे, उंचीने तर बकरी वाटते, तरी मी विचारेन कारण उंच पण आहे थोडीशी. वासरू नाही नाही, बकरीच आहे ही. हा मुंबईमध्ये राहण्याचा परिणाम आहे हा. हे बघा, कारण हे बघा, ह्याचा इगो, ह्याला कसला इगो आलाय. हा चेहरा बघा किती गोड आहे. हे बघा, तो बघ नक्की हा बॉय असेल. हा नमस्ते बाबा, नमस्ते. कसं काय, बरं आहे ना? आणि हे पण बघा, हे कसं बकरी बकरी आहे. मी विचारणार पुन्हा, बकरीच आहे. हा मुंबईमध्ये राहतो ना आपण, तर हा असा परिणाम आहे माझ्यावर. आता इथे एक बगळा आलेला आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे बगळा आहे. हा बगळा आहे, हा मस्त असा. कोंबड्याची हिंमत आहे बाबा, खूप हिंमत.